साठी मोठी बातमी आलेली आहे, मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा जे आदिती तटकरे मॅडम आहेत बालविकास मंत्री, तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर मुंबई दिनांक बघू शकते तर 16 राज्य शासनाचे महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता जो आहे तो 26 जानेवारीला जमा होणार आहे. त्याबाबत आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो आता पुढे, तर बघा महासंवाद या जो माहितीपत्र आहे, जे वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा हप्ता आहे, लाडकी बहीण योजनेचा 26 जानेवारीपर्यंत तुमचा लाभ मिळणार आहे असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर बघूया काय माहिती समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती पुढे. तर शनिवारी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी बघा या योजनेसंदर्भात काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. पात्रता निकषात बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यासाठीची पडताळणी मोहीम राबवण्याच्या आधीच राज्यभरातून 4000हून अधिक ज्या महिलांनी अर्ज केलेले होते त्यांच्यासाठी मोठी बातमी आहे बघा. त्यामुळे सर्वांनी पुढे व्हिडिओ बघा. आम्ही दिलेल्या माहितीनुसार 5 बाबींवर लाडकी बहीण योजनेसाठी अर्जांची पुनर्पडताळणी सुरू आहे. जिथं 2.5 लाखाहून अधिक कोणाचं उत्पन्न आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे आणि त्यांच्या तक्रारी आल्या आहेत, किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत त्यांच्या संबंधात सुद्धा तक्रारी आल्या आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत त्यांनासुद्धा लाभ मिळाले अगोदर, परंतु आता या योजनेमध्ये सांगितलं होतं त्यांनी निकषामध्ये की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त आहे त्यांना मिळणार नाहीत, परंतु त्यांना लाभ मिळालेला आहे. अशा तक्रारी आता महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्याकडे आलेले आहेत. त्यामुळे त्यांना आता पुढे काय करावं लागेल, त्यांच्यावर कोणत्या प्रकारे तपासणी होणार आहे, अर्जांची पडताळणी होणार आहे, तर बघू शकता पुढे. दरम्यान बघा 4000 महिलांनी अर्ज परत केला आहे. प्राथमिक आकडा असून कदाचित याहून अधिक अर्ज महिला येतील, परत परत येतील बघा. परंतु असंही सांगता येईल की पुनर्पडताळणी प्रक्रिया ही सुरू राहणार असून परिवहन विभाग, आयकर विभाग यांची प्रक्रियेमध्ये बदल घेतल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. यावेळी विरोधकांना उत्तर देत संपूर्ण प्रक्रियेमध्ये सरकारी चलनाच्या माध्यमातून रिफंड हेडच्या मदतीने हे पैसे जे आहेत ते परत येणार आहेत बघा, रिफंड हेडच्या मदतीनं. त्यामुळे सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय तुमच्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा. तसेच पुढे बघू शकता की सरकारकडून केल्या जाणाऱ्या पुनर्पडताळणी प्रक्रियेमध्ये लाडकी बहीण योजनेत नियमबाह्य पैसे घेतले असल्यास त्यांना या संदर्भात माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीत तो पैसा परत घेतला जाईल असं त्या म्हणाल्या आहेत. बघा, यामध्ये सर्व 2.5 कोटी लाभार्थी महिला लाभार्थ्यांची पूर्णपणे पुनर्पडताळणी करणार असल्याचं स्पष्ट करण्यात येत आहेत. बघा, मुळातच 1 लाखाहून कमी उत्पन्न असणाऱ्या जवळपास 1.5 कोटीहून अधिक महिलांना जानेवारीमध्ये समावेश केले जाते. बघा, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये यामध्ये समावेश केलेला आहे आणि बहुतेक महिलांना लाभ पण चांगल्या प्रकारे मिळालेला आहे लाडकी बहीण योजनेचा. आणि बघा, असून कदाचित याहून अधिक अर्ज परत येतील असंही सांगताही येत नाही. पुनर्पडताळणी प्रक्रिया सुरू राहणार असून परिवहन विभाग, आयकर विभाग या प्रक्रियेमध्ये मदत होण्याची शक्यता. बघा, परिवहन विभाग, आयकर विभाग या प्रक्रियेमध्ये मदत घेतल्याची माहिती इथं दिली जात आहे. यावेळी विरोधकांना उत्तर देताना संपूर्ण प्रक्रियेमध्ये सरकारी चलनाच्या माध्यमातून रिफंड हेडच्या मदतीने हे पैसे राज्याच्या तिजोरीत परत येणार असून त्यांची रक्कम लोककल्याणकारी कामांसाठी वापरली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. बघा, मुख्यमंत्री आणि जे आहेत बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी पण माहिती दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, आताची मोठी गुड न्यूज आहे सर्व महिलांसाठी, सर्व माता बहिणींसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, तसेच तुम्हाला फेब्रुवारीचा जो हप्ता आहे, जानेवारीचा तर तुम्हाला मिळणारच आहे. बघा, जानेवारीचा तुम्हाला मिळणार आहे, परंतु फेब्रुवारीचा जो हप्ता आहे, फेब्रुवारीचा तो सुद्धा तुम्हाला नियोजन सुरू झालेलं आहे फेब्रुवारी हप्त्याचं मिळण्याचं. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे बघा ताईंनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. आपले मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. म्हणजे लाडक्या बहिणींना अर्ज प्रक्रियेमध्ये काय होणार आहे किंवा कोणत्या कोणत्या बहिणींना लाभ मिळणार नाही, कोणत्या कोणत्या बहिणींना लाभ मिळणार आहे आणि कोणाकोणाला कशा प्रकारे लाभ मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत, अशी माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून डेली देत असतो. त्यामुळे ज्या ज्या बहिणींना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बघा, लाडक्या बहिणींना तुम्हाला या महिन्यामध्ये बघा तुम्हाला आता 8 हप्त्यांची जी सरकारने प्रोसेस केलेली आहे, 8 हप्ते तुम्हाला हे टप्प्याटप्प्यानुसार मिळणार आहे. अगोदर तुम्हाला 5च हप्ते होते, परंतु या योजनेमध्ये तुम्हाला आता 8 हप्ते मिळणार आहेत. आणि बहुतेक जिल्ह्यात पैसे येण्याचे जे सुरुवात झालेली आहे, पुणे वगैरे जे मोठे मोठे जिल्हे आहेत ते मोठ्या जिल्ह्यांमध्ये पैसे यायला अर्जसंख्या जास्त असल्याकारणाने तिथं पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता सर्व जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे येणार आहेत. आता बहुतेक लाडक्या बहिणींना मेसेजसुद्धा येणार आहेत की लवकरच तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी डेली न्यूज घेऊन येत असतो. रोज तुमच्यासाठी नवनवीन काही ना काही अपडेट मी घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ताईंनो, तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली दररोज नवनवीन काही ना काही माहिती देण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद ताईंनो.